आज या ठिकाणी आपल्या तांदूळ गावा तांदूळवाडी गावचे एक आदर्श शेतकरी, आदर्श म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांनी या आपल्या तात्यांपासून काही ना काही शिकावं किंवा काही ना काही त्यांच्यापासून शिकून आपणही आपल्या शेतीत काहीतरी असा उपक्रम राबवावा असे उल्लेखनीय कामगिरी बजवत असलेले आपल्या माळशिरस तालुक्याचे, त्याचबरोबर महाराष्ट्रात नाव गाजवत असलेले नारायण तात्या काकडे यांचा आज हा बहरलेला शेवग्याच्या शेंगाचा मळा आणि त्या मळ्यांविषयी आपण तात्याच्या तोंडून दोन शब्द आपण माहिती ऐकूया.
बोला.
बोला तात्या, सांगा माहिती.
माहिती ही आम्ही एक शेतकरी या नात्यातून तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या ब- बाकी सर्व पिकं माणसं करतात, पण एक कुठलंही पीक आमचं असं माणसापेक्षा जास्त सांभाळून असा आणण्याचा आमचा प्रयत्न असतोय किंवा ह्याला आम्ही एकदा लावल्यावर कमी नाही पडत असं.
बरोबर.
प्रत्येक ह्यातनं आम्ही म म्हशी आपलं पीक सोडून बाबा चांगले यावं ह्याच्यात आम्ही आतूनच कष्ट करतो. माझी मुलं इंजिनियर असून सुद्धा ही सर्व देखरेख ती बघतात स- स्वतः. आता हे आमचे नवीन रान असून या नवीन रानातील एक प्लॉट आहे हा.
किती एकर आहे तात्या हे पूर्ण?
हा प्लॉट तीन एकराचा प्लॉट आहे.
बरं.
एकदम कमी पाण्यावर, एकदम कमी नियोजनमध्ये, असा एक नंबरमध्ये शेवगा एकच झाड नाही. ही अशी पण काय झाडं यात असं फ्लावरिंग स्टेज आहे ती अशी, असं ही काय जागेला शेंगा तयार होय या मापाला आहेत असं काय असं फ्लावरिंगमध्ये भरपूर आहे असं काय सेटिंग बी भरपूर भरपूर झालेलं आहे. तरी आम्ही अशा लहान मुलापेक्षा सुद्धा जास्त असं याला सांभाळलेलं आहे. आणि ही शेवग्याचं पीक असं एक नंबरमध्ये आहे.
ठीक आहे तात्या, तरी आता हे शेवग्याचं पीक याला किती दिवस झालं, म्हणजे किती दिवसाचं प्रत्येक हे आपल्याला झाड असं एकदम बहरलेलं दिसतंय, तर हे साधारण किती दिवसाचं आहे?
आता ही झाड बघून माणसाला खरं वाटणार आम्ही साडेतीन महिने या झाडाला आज पूर्ण झाले लावून, आज बी लावलेलं तरी आम्ही रोपण नाही लावलेलं.
बरं.
एक साडेतीन महिने वय आहे हे झाडाचं. मग ह्याची अशी शायनिंग म्हणा, बाकी ग्रोथ म्हणा, ह्याची अशी एक नंबरमध्ये आहे. ह्याला अं, शेणखत आम्ही प्रमाण जास्त वापरलं आहे शेणखताचं. एक सेंद्रिय शेती करावी असा आमचा सेंद्रिय शेतीवर कल जादा आहे. हे असं तण होऊ देत नाही आम्ही ह्यात सगळी अशी मे मेहनत हे करून सगळं. बाकी बाबा झाडांचं म, फवारणी बी एकदम कमी असते याची. आणि हे सर्व बघून ते असं शेवग्याचं पीक हे साडेतीन महिन्यात असून आता फ्लावरी फिलिंग असं आमच्या म्हणण्यापेक्षा सुद्धा जादा आहे ह्याला, असं एक नंबरमध्ये आहे सगळं.
एक नंबरमध्ये. तरी आता आपण तात्या, आताच तुम्ही उल्लेख केला की रात्री ज्याला फवारणी केली, तर ही फवारणी किंवा याला वेळोवेळी असं खत पाणीच्या बाबतीत तुम्ही काय दखल घेता नेमकं, बाकीच्या शेतकऱ्यांना त्याच्यापासून काहीतरी शिकता यावं अशा दोन गोष्टी आम्हाला सांगा थोडक्यात.
साधारण फवारणी आम्ही पौर्णिमा झालेल्या सकाळ उठून किंवा आमुष्याच्या एक दिवस झाल्यानंतर किंवा दोन दिवस जास्तीत जास्त असे लेवलने ही फवारणी असती.
बरं.
फवारणी काय मी एवढी आहे भारी जादा वापरत नाही, पण खाली बुडात नॅट भरपूर आहे ह्याच्या. आता माणसाचं असू द्या किंवा झाडाचं असू द्या, अंगात जर ते कवत असेल तर रोग येत नाही जवळ.
असू द्या, हो, बरोबर आहे,
माणसाला पण अंगात शक्ती असेल तर रोग येणार नाही.
येणारच नाही.
तशी या झाडात आम्ही सेंद्रिय ह्यातनं किंवा शेणखत टाकून अशी भरपूर त्याला म्हणजे हे केलेलं आहे. त्यामुळे झाडातच पावर भरपूर आहे, त्यामुळे रोग सहसा जास्त येणार नाही. पण एक असावं म्हणून आम्ही पौर्णिमा आमुष्याला दुसऱ्याची फवार मारतो याला.
तर तात्या, आपण या आपण इतर शेतकऱ्यांना काहीतरी बोध घ्यावा या भावनेतून जे आपण सखोल माहिती दिली त्याबद्दल मी तुमचं खरोखरच आभार व्यक्त करतो आणि भविष्यात या शेवग्याच्या उत्पन्नापासून तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळो अशी देवाकडे प्रार्थना.